नमस्कार मित्रांनो, मी मोतीलाल सुतार. मी आपले Awaaz पंचावन्न News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी आपल्यासाठी एक सामाजिक बांधिलकीचा एक विषय घेऊन आलेलो आहोत की जाहीरात करणे. ह्या युगामध्ये जाहिरात ही महत्त्वाची ठरलेली आहे, ते खरे आहे. परंतु जाहिरात करण्यासाठी कुणाची परवानगी घ्यावी लागती, ती जाहिरात कुठे लावावं लागती, ह्या गोष्टीबद्दल काय नियम आहेत, कायदे आहेत. मग ते ग्रामीण भागात सोडून नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणी आपण जाहिराती लावतो, चिटकवतो, बॅनर्स चिटकवतो. मग ते बॅनर्स आपण एखाद्या इमारतीवर लावतो, कुंपणावर लावतो, जमिनीवर लावतो, बांधकामावर लावतो व त्या जाहिराती आपण प्रदर्शित करतो. मग तसेच हे जाहिराती ह्या कोणकोणत्या प्रकारच्या असते असतात हे आपल्याला माहीतच आहे. परंतु अलीकडील तरुण मुलं त्यांच्या वाढदिवसाच्या जाहिराती लावतात. एखादे राजकीय कार्यकर्ते असतात ते त्यांच्या नेत्यांचे फोटो लावतात. वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती आपण पाहतो, रस्त्यावर लावलेल्या असतात. परंतु हे ह्या जाहिराती लावताना त्याला नियम कायदे आहेत. लोकांना वाटतं की सर्व काय आपल्यासाठी, जनतेसाठी खुला आहे, परंतु नाही. सामाजिक परिस्थिती बिघडेल अशा पद्धतीने जर जाहिरात असेल किंवा एखाद्याला मनाला वाटलं की हा ही जाहिरात चुकीची आहे, त्यावेळेस सामाजिक परिस्थिती ही बिघडू शकते, त्यातून भांडण तंटा निर्माण होऊ शकतो. म्हणून त्यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नियमावली असते. नगरपंचायतीच्या पोटनियमामध्ये, महानगरपालिकेच्या पोटनियमामध्ये, नगर परिषदांच्या पोटनियमामध्ये शेवटी सर्व जनतेसाठी सोयीसाठी जरी असले तरीसुद्धा सुरक्षितता ही पाहूनच सर्व काय नियम अटी शासनाने किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण करून ठेवलेले असतात, हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं गरज आहे. की जाहिरात आपण करतो, पोस्टर्स लावतो, वाढदिवसाचे पोस्टर लावतो, नेत्यांचे पोस्टर्स लावतो किंवा एखाद्या सार्वजनिक जत्रा असेल त्या जत्रेमध्ये आपण वेगवेगळ्या नेत्यांचे पोस्टर्स लावतो. परंतु हे पोस्टर्स लावताना, ह्या जाहिराती करताना त्याला नियम कायदे आहेत. हे सर्व तरुण मुलांनी, सामाजिक लोकांनी तसेच राजकीय कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ह्या जाहिराती कु कुठे बी कशा बी कुणाच्याही विनापरवाना लावता कामा नये. यासाठी आपल्याला थोडं ह्या गोष्टीवर आपल्याला विवंचन करायचं आहे किंवा एक मार्गदर्शन सर्व समाजाला करायचं आहे की जाहिरातीमुळे सामाजिक शांततेचा भंग होऊ शकतो व अनेक ठिकाणी राज्यामध्ये असे शांततेचे भंग झालेले आहेत, अशांतता निर्माण होऊन भांडण तंटे झालेले आहेत. म्हणून शासनाने जी आर काढलेला आहे. जरी नगरपालिकेच्या पोटनियमामध्ये जरी जरी असले तरी शासनाने याबाबत एक दखल घेऊन एक त्यांनी राज्यपालाच्या हस्ते एक हे नगरपालिकेचं पुस्तक आहे, नगरपालिकेचं एक अटी नियमांचं एक पुस्तक आहे आणि त्याच्यानुसार सर्व नगरपालिकेचा कारभार चालत असतो किंवा विविध संस्थांचा सरकारी ऑफिसचा कामकाज चालत असतो. त्यापर्यंत नगरपालिकेचा, नगरपंचायतीचा, महानगरपालिकेचा जो कायदा कानून असते त्यातच ह्या जाहिरातीबद्दल नियम सांगितलेले आहे, ते सर्वांनी पाळले पाहिजे. त्यासाठी मी एक आपल्याला शासनाचे परिपत्रक जाहिरातीबद्दल आहे ते मी वाचून दाखवतो तुम्हाला की शासनाने असे परिपत्रक काढलेलं आहे की शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की महानगरपालिका आणि नगरपालिका क्षेत्रात काही ठिकाणी लावण्यात आलेले पोस्टर्स, जाहिराती, बॅनर्स हे सामाजिक शांतता भंग करणारे, समाजाच्या विशिष्ट प्रवर्गातील नागरिकांच्या भावना दुखावणाऱ्या असतात. परिणामी समाजात शांततेचा भंग होतो, समाजातील घटकात परस्परामध्ये तेढ निर्माण होते व त्याचे रूपांतर अनुचित घटनांमध्ये होऊ शकते. त्यामुळे अशा जाहिराती, बॅनर्स व पोस्टर्स महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात हद्दीत लावण्यात परवानगी देण्यात येऊ नये. तसेच अशा प्रकारच्या जाहिराती, पोस्टर्स, बॅनर्स लावण्यात महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यांनी प्रतिबंध करावा. महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात अशा आक्षेपार्ह जाहिराती, पोस्टर्स, बॅनर्स लावलेले आढळल्यास ते त्वरित काढून टाकण्यात यावेत. कोणत्याही जाहिरातींना परवानगी देताना समाजातील कोणत्याही प्रवर्गाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, तसेच सामाजिक शांतता भंग होणार नाही याची दक्षता घेऊन परवानगी देण्याची कारवाई करावी व या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी दिनांक बारा बारा दोन हजार आठ रोजी ह्या जाहिरातीच्या बद्दल एक निर्बंध घातलेले आहेत. तरीसुद्धा आपण वेळोवेळी पाहतो की जाहिराती ही चालूच असतात. मग त्या जाहिराती खुल्या जमिनीवर असतील, भिंतीला चिटकवलेल्या असतील, असे दांडे वाशे लावून लावलेले असतील, परंतु ह्या जाहिराती देण्यासाठी नगरपंचायतीला सांगावे लागते. त्यासाठी आपण अगोदर त्यांना कल्पना द्यावी लागते. त्याचेही नियम आहेत. जरी शासनानं परिपत्रक काढलं असलं तरीसुद्धा आजही जाहिराती देतात, देता येतात, त्याच्याबद्दलचं दुमत नाही. परंतु त्याची प्रोसिजर काय आहे हे पाहिलं पाहिजे की तुम्ही जाहिरात देताना प्रथम जो कोण जाहिरात देणार आहे, जो कोण बॅनर चिटकवणार आहे, त्यानं पहिले नगरपंचायतीमध्ये जाऊन मुख्याधिकाऱ्यांची परवानगी घेतली पाहिजे आणि नगरपंचायत कार्यालयामध्ये ह्या जाहिरातीबद्दल एक वेगळी नोंदवही ठेवलेली जाते. कायद्यामध्ये असे आहे की जाहिरातीचं एक नोंदवही वेगळी ठेवली जाते. त्या नोंदवहीत असं आहे की त्या जाहिरातीचं वर्णन आपण तिथं दिलं पाहिजे. जो कोण जाहिरात करणार आहे, जो कोण पोस्टर्स लावणार आहे, त्या व्यक्तीने, त्या कार्यकर्त्याने त्याने पहिल्यांदा अगोदर त्या जाहिरातीचं वर्णन काय आहे हे त्यांना सांगितलं पाहिजे. त्याचा आकार किती आहे हे सांगितलं पाहिजे. त्याचा आशय काय आहे, त्या जाहिरातीत काय आहे की येणेकरून ह्या जाहिरातीमुळे जातीय तेढ निर्माण होणार नाही, त्याचा आशयसुद्धा दिला पाहिजे. व दिलेली जाहिरात ही किती दिवस आपण तिथे ठेवणार आहोत हे सुद्धा ने नियम आहेत. व जाहिरात देणाऱ्यांचे मालकांचे नाव म्हणजे आपण जे खाली नाव लिहितो याचे मुख्य नाव एखाद्याचं आपण दिलं पाहिजे. आणि ती जाहिरातीची परवानगी घेऊन त्याची नोंद घेऊन त्या जाहिरातीचा त्या पोस्टरचा आकार यानुसार नगरपंचायत जे ठरविल त्याची फी आपण तिथं भरली पाहिजे. मग त्याचं टोकन घेऊन कोणत्या ठिकाणी आपण ती जाहिरात लावायची आहे, पोस्टर्स लावायचे आहे, बॅनर्स लावायचे आहे, त्या मग त्याची परवानगी त्यांची मुख्याधिकाऱ्याकडून मिळ मिळवली जाते, त्याचं टोकन दिलं जातं, नंतर आपण ती जाहिरात लावावं लागते. इतके त्याचे नियम आहेत. परंतु मी दुसरी एक बाजू सांगतो तुम्हाला की ही जाहिराती लावण्याबद्दलचे नियम झाले, परंतु कोणत्या जाहिराती फ्री करमुक्त लावाव्या लागतात हे तुम्हाला सांगतो की लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल किंवा एखादी शासनाची निवडणूक असेल, अशा जाहिराती आपण कुठेही लावू शकतो किंवा शासन त्याला परवानगी देतं. मग जाहीर सभेची एखादी जाहिरात असेल, पोस्टर असेल, त्याला सुद्धा आपण का परवानगीची आवश्यकता नाही. तसेच शासनाने शासनाच्या जागेत जर जाहिरात लावली तर त्याला नगरपंचायतीची परवानगी घ्यायची गरज नाही, ती करमुक्त असते. किंवा स्वतःच्या इमारतीवर एखाद्यानं स्वतःच्या घर मालकानं स्वतःच्या इमारती इमारतीवर जर स्वतःची जाहिरात लावली तर ती सुद्धा करमुक्त जाहिरात असते. स्वतःच्या घराच्या खिडकीत जर आपण एखादी जाहिरात लावली किंवा आपण थोडासा प्रचार केला, एखाद्याचं दुकान आहे काय, तर ती सुद्धा आपण करमुक्त असते.
परंतु सामाजिक ज्या जाहिराती असतात त्या समाजाच्या जाहिराती लावण्यासाठी ती तरुण मुलं वाढदिवसाच्या जाहिरात असतील किंवा वाढदिवसाला कोणाला वाढदिवसासाठी एखादी जाहिरात द्यायची असेल त्यावेळेस ही तरुण मुलं कुठेही कशाही जाहिराती लावतात, पोस्टर्स लावतात आणि त्याचा कार्यकाळ नसतो. पंधरा दिवस, वीस दिवस, महिना त्यांना जोपर्यंत ठेवावे वाटते तोपर्यंत अशा जाहिराती ते मुले किंवा कार्यकर्ते, पुढारी हे ठेवतात. परंतु असे नियम नाहीत. मी आपल्याला सांगितलं की रीतसर परवानगी घेऊनच कुठलीही पोस्टर्स जाहिरात लावावे लागते, हे मी तुम्हाला सांगितलं. म्हणून त्याच्यासाठी ही सर्व प्रोसिजर आहे. पण आज आपण जाहिराती लावलेल्या पाहतो, परंतु ह्या जाहिराती लावण्यासाठी परवानगी नसताना सुद्धा आपण लावतो आणि त्यातून भांडणं होतात आणि मग ही भांडणं लांबपर्यंत जातात. त्याच्यासाठी नगरपालिकेसाठी शासनाने नियम करून त्यांच्या पुढे दिले असले तरीसुद्धा आपण प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक तरुण मुलांनी ह्या गोष्टीचं एक महत्त्व जाणलं पाहिजे की कुठलीही व्यवस्था चालवण्यासाठी त्याला रूल्स असतात, नियम असतात, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. परंतु मित्रांनो, ह्या जाहिरात नोंदवहीतलं जी काय रक्कम येणारी असते, काय असेल ती, काय एक हजार असेल, दोन हजार, पाच हजार, दहा, काय त्यांच्यात जी काय मार्च एंडला असती रक्कम, ती त्याची रक्कम ही सेपरेट नगरपंचायतीच्या हिशोबामध्ये दाखवावी लागते त्यांना, कारण ती रक्कम नगरपंचायतीच्या विकासासाठी खर्च करता येत नाही. तर जाहिरातीमधून मिळालेले उत्पन्न नगरपंचायतीला एक स्पेशल काढून ठेवावं लागतं आणि ते उत्पन्न काय करायचे असते हे सुद्धा नियम ह्या नगरपंचायतीच्या पुस्तकामध्ये आहे की सदरची रक्कम ही कोणासाठी खर्च करायची हे सुद्धा नियम आहेत. पहा की सदर जमलेली रक्कम ही नगरपंचायतीने, महानगरपालिकेने, महा नगर परिषदेने तर ही रक्कम कोणासाठी खर्च करायची, तर लेखक असेल, एखादा कलाकार असेल, एखादा हुशार विद्यार्थी असेल, एखादा प्रतिष्ठित बागायतदार असेल, एखादा प्रतिष्ठित व्यक्ती असेल, ह्या लोकांचा सत्कार, श्रीफल, हार ही करण्यासाठी ती रक्कम वापरायची असते. हे सर्वात महत्त्वाचं आहे. मग तुम्ही म्हणाल की मोठा कार्यक्रम नाही, मोठा कार्यक्रम कार्यक्रम जरी नसला किंवा त्याने केला तरीसुद्धा नगरपंचायतीने, नगरपालिकेने त्यांचा खर्च जो आहे तो ह्या जाहिरातीच्या खर्चातूनच करायचा आहे, इतर पैशातून करायचा नाही. मग थोडा का असेना खर्च त्यांचा, सा शाल, शिरपळ, नारळ किंवा त्यांना काय, तो खर्च त्या जाहिरातीच्या स्पेशल फंडातूनच करायचा आहे. त्याच्यामुळं जाहिरात देताना सर्व तरुण मुलांनी, सर्व राजकीय नेत्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे. परंतु मला सांगा, एक घटना माढा नगरपंचायतीमध्ये अशी एक घटना घडली की अशा जाहिराती पोस्टर्स लागल्या गेल्या निवडणुकीदरम्यान आणि ती नगरपंचायतीने अशा गोष्टीसाठी एक नियम केलते की जाहिरात लावायची नाही, काय नाही. त्यांचं बरोबर आहे, नगरपंचायत माढा नगरपंचायतीचं बरोबर होतं सगळं, कायद्यानुसार त्यांनी केलं होतं की जाहिरात कशा पद्धतीने लावायची, किती दिवस लावायची. परंतु माढा नगरपंचायत पंचायतीमध्ये एक असं वादळ निर्माण झालं की माढा नगरपंचायतीचे नगराध्यक्षा मिनलताई साठे आहेत, परंतु काही राजकीय लोकांनी असा एक प्रचार केला की हे राजकारण करतात, हे आम्हाला जाहिराती लावून देत नाहीत, हे आम्हाला पोस्टर्स लावून देत नाहीत, हे त्याच्यावर बंदी आणतात. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की त्यांचं खरं होतं, परंतु ह्या गोष्टीसाठी का मध्यंतरी त्यांच्या नगरपंचायतीमध्ये थोडा गोंधळ झाला आणि ते प्रकरण राज्याच्या आरोग्यमंत्र्यापर्यंत गेले. तिथून पुन्हा त्या राज्यमंत्र्यांनी काय दबाव टाकून काय करत्यांनी काहीतरी वे वेडेवाकडे नगरपंचायतीविषयी सांगून असे एक दरी निर्माण केली. परंतु ही चुकीचं आहे की कुणी पुढाऱ्याने किंवा कार्यकर्त्यांनी किंवा एक तरुण मुलाने ही लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी कुणासाठीच वेगळे रूल्स नाहीत, हे सर्व रूल्स आहेत ते सर्व समाजासाठी आहेत, हे ध्यानात घेतलं पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट ही गुंडगिरीतनं दादागिरीतनं होत नसते, तर त्याच्यासाठी आपण थोडं कायदेशीर मार्ग पत्करले पाहिजे. ह्या बाबीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. म्हणून की नगर माढा नगरपंचायतमध्ये अशी घटना घडली की विनाकारण काही लोकांनी राजकारण केलं किंवा हे साठेंची सत्ता सत्ता असल्यामुळे ते आम्हाला लावून देत नाहीत, असं काय नाही मित्रांनो. त्याचे नियम आहेत, रूल्स आहेत, परंतु जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालतंय, परंतु सर्वांनीच हे नियम पाळले पाहिजेत. आणि मित्रांनो, विशेष लक्ष द्या की जाहिरात पोस्टरबाजी झाल्यानंतर की तिची नोंदवही जी असते नगरपालिकेमध्ये, नगर नगरपंचायतमध्ये, ते तुम्ही जाऊन स्वतः पाहू शकता की ह्या व्यक्तीने इथं बोर्ड लावला होता, या व्यक्तीने इथं जाहिरात लावली होती, जाहिरात प्रदर्शन केली होती, तर त्यांची पावती त्यांनी फाडली का, त्यांनी टोकन घेतलंय का, हे पाहण्याचा अधिकार तुम्हाला नागरिकांना आहे. म्हणून याच्या जाहिरातीला पैसे घेतले नाहीत, त्याच्याकडून पैसे घेतले, असं सुद्धा तुम्हाला पाहण्याचा अधिकार या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यामुळे कुणालाही तिथं सवलत देऊ नये व नगरपंचायतीने कुणाला सवलत देऊ नये व देतही नसतील किंवा देत असतीलही याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. परंतु नगरपालिका, नगरपंचायत हे काही गोष्टी कायद्यानुसार करत असतात, परंतु आपण नागरिक जे असतो तो आपण विना विनाकारण त्यांच्या कोणत्याही गटाचा तो असू द्या, पण त्यांच्याबद्दल आपण गैरसमज करून घेऊ नये, हे मला इथं म्हणायचं आहे, सांगायचं आहे.
म्हणून प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक तरुण मुलांनी, प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांनी हे जी नोंद घेतली पाहिजे की आपण जाहिरात लावा, पण त्या जाहिरातीची रितसर परवानगी घ्या, मुख्य अधिकाऱ्याकडून त्याची रितसर परवानगी घ्या, त्याचं टोकन घ्या, त्याचं काय असेल ते माहिती द्या, तुम्ही जाहिरात किती दिवस लावायची त्याची फी भरा आणि तुम्ही लावू शकता. परंतु विनाकारण नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा अशा ठिकाणी राजकारण आणू नका. त्यामध्ये जाहिरातीचा हा विषय वेगळा आहे, त्याच्यामध्ये आपण राजकारण आणू नये, एवढं मला ह्या निमित्तानं सांगायचं होतं. कारण का मी कोणासाठी तर ही सांगत नाही, परंतु राज्यातील सर्व लोकांसाठी मी सांगतोय की जाहिरातबाजी करताना करा. एकतर शासनानं सांगितलंय की तुम्ही जाहिरात सामाजिक परिस्थिती बिघडवण्याचा जो संदेश जातो जाहिरातीतून तो लावूच नका, शासनाचा नियमच आहे. तरीसुद्धा नगर पा पंचायतीच्या रूल्समध्ये जे आहेत त्याची पूर्तता आपण करून जर आपण एक ठिकाणी जाहिरात लावली किंवा एखाद्या जत्रा असते, जत्रेमध्ये आपण कितीतरी नेत्यांचे फोटो लावतो, कितीतरी नेत्यांचे पोस्टर्स लावतो, पण यापुढे तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा की ज्यांनी ज्यांनी पोस्टर्स लावले, ज्यांनी जाहिराती दिलेत त्यांच्या नोंदवहीत नगरपंचायतीच्या नोंद आहे का, त्यानं पैसे भरलेत का, त्यानं स्क्वेअर मीटरमध्ये मध्ये पैसे भरलेत का, तिची पावती घेतली का, हे पाहण्याचा तुम्हाला अधिकार आहेत. त्यामुळं यापुढील काळात तरुण मुलांनी आपल्या मित्रांचे वाढदिवस करताना जे जाहिरात देतो, फोटो लावतो, बॅनर्स लावतो, तसे राज राजकीय नेते असतात त्यांचे फोटो लावतो, याच्यासाठी सर्वांनी प्रथम नगरपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यांची परवानगी घेऊन लावावे. अन्यथा सदर जाहिराती जे लावतो किंवा पोस्टर लावतो हे त्वरित काढण्याचे आदेश नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी करू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की राजकारण आलं किंवा तिथं येतंय किंवा नगराध्यक्षानं ह्या गोष्टी करायला सांगितल्यात, असा जो गैरसमज तुमचा निर्माण होऊ शकतो, हा गैरसमज होऊ नये आणि ने नियमाप्रमाणे नगरपंचायतीच्या रूल्सप्रमाणे सर्वांनी वागावे व अशा जाहिरातीपासून आपली सामाजिक बांधिलकी सांभाळून सामाजिक अशांतता निर्माण होऊ नये याची सर्व सर्वांनी नोंद घ्यावी असे मला वाटतं. धन्यवाद.